भक्तांनो, पूज्य गुरुजींनी 2 दिवसांपूर्वी त्यांच्या कथेमध्ये मौनी अमावस्येशी संबंधित एक अतिशय खास उपाय सांगितला आहे, जो त्यांनी यापूर्वी कधीही कोणत्याही कथेमध्ये सांगितलेला नव्हता. गुरुजी म्हणाले की जेव्हा माणसाची परिस्थिती अशी होते की पैसा हातात टिकत नाही, सर्व बाजूंनी अडचणी घेरतात, कोणताही मार्ग दिसत नाही, कामधंदा, नोकरी, दुकान किंवा व्यवसाय काहीच नीट चालत नाही आणि सतत नुकसानच होत राहते, अशा वेळी हा उपाय फार उपयोगी ठरतो. गुरुजींनी सांगितले की हा उपाय फक्त मौनी अमावस्येच्या दिवशीच करायचा आहे. गुरुजींच्या मते जो व्यक्ती हा उपाय करतो तो काहीच दिवसात आपल्या जीवनात बदल अनुभवू लागतो. धन येण्याचे नवे मार्ग तयार होऊ लागतात, अडकलेली कामे हळूहळू पूर्ण होऊ लागतात आणि जीवनातील मोठ्या अडचणी कमी होऊ लागतात. सुखसमृद्धीचा मार्ग खुला होतो. भक्तांनो, यावेळी मौनी अमावस्या 18 जानेवारी 2026 रोजी रविवारच्या दिवशी येत आहे आणि हा दिवस अत्यंत खास मानला जातो. या दिवशी फक्त एक छोटंसं काम करायचं आहे. आपल्या घरात स्वच्छ आणि सुरक्षित जागी एक मूठ धणे ठेवायचे आहेत. असे मानले जाते की जशीच माता लक्ष्मीची कृपा होते, तशीच धनाशी संबंधित अडथळे दूर होऊ लागतात. घरात सुखसमृद्धी वाढते, पैशांची कमतरता कमी जाणवते आणि केलेल्या मेहनतीचे चांगले फळ मिळू लागते. करिअर आणि व्यवसायातही सुधारणा दिसू लागते. गुरुजींनी सांगितले की या मौनी अमावस्येला असा एक विशेष योग तयार होत आहे, जो अनेक वर्षांनंतर येतो. याच कारणामुळे या दिवसाचे महत्त्व आणखी वाढते. त्यांच्या मते धण्याचा हा उपाय तुमच्या जीवनात मोठा बदल घडवू शकतो. मात्र हा उपाय योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेत करणे फार महत्त्वाचे आहे. 18 जानेवारी 2026चा हा दिवस इतका शुभ आहे की अनेक वेळा मोठी पूजापाठ करूनही ज्या इच्छा पूर्ण होत नाहीत, त्या या छोट्याशा उपायाने पूर्ण होऊ शकतात. अनेक लोकांनी हा उपाय केला आहे आणि त्यांना त्याचा चांगला लाभही मिळालेला आहे. तुम्हालाही हा उपाय करायचा असेल तर तो नीट समजून घ्या आणि पूर्ण श्रद्धेने करा. या उपायामुळे घरातील अनेक प्रकारच्या अडचणी दूर होतात, मग त्या पैशांच्या असोत किंवा मनाच्या अस्वस्थतेच्या. आता योग्य वेळेबद्दल बोलूया. मौनी अमावस्येच्या दिवशी हा उपाय सकाळी करणे सर्वात उत्तम मानले जाते. शक्यतो सकाळीच हा उपाय करून घ्या. जर कोणत्याही कारणामुळे सकाळी वेळ मिळाला नाही, तर संध्याकाळची वेळही योग्य मानली जाते, ज्याला प्रदोष काळ म्हणतात. हा वेळ संध्याकाळी 6 ते 7 दरम्यान असतो. या वेळेत केलेला उपायही परिणामकारक ठरतो. अनेक लोक विचारतात की जर ते उशिरा घरी परतत असतील तर काय करावे? यावर गुरुजींनी स्पष्ट सांगितले आहे की चिंता करण्याची गरज नाही. जर तुम्ही 7 वाजतापर्यंत घरी पोहोचू शकत नसाल, तर 7 किंवा 8 वाजताही हा उपाय करू शकता. थोडा उशीर झाला तरीही त्याचे फळ मिळते, कारण हा दिवस वर्षातून एकदाच येतो आणि खूपच खास असतो. गुरुजींनी असेही सांगितले आहे की जेव्हा केव्हाही रविवारच्या दिवशी मौनी अमावस्या येईल, तेव्हा हा एक मूठ धण्याचा उपाय नक्की करावा. विशेषतः त्या लोकांसाठी हा उपाय फार लाभदायक आहे जे खूप मेहनत करतात, पण तरीही पैशांची अडचण संपत नाही. व्यवसायात नुकसान होत असेल, नोकरीत अडचणी येत असतील किंवा पैसा टिकत नसेल, तर हा उपाय नक्कीच मदत करतो. आता पुढे जाण्यापूर्वी तुमच्याकडे एक छोटंसं निवेदन आहे.
तुम्हालाही अशाच सोप्या आणि उपयोगी गोष्टी ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री हरिविष्णू, जय माता लक्ष्मी नक्की लिहा. यामुळे भगवंतांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहते आणि धनाशी संबंधित अडचणी दूर राहतात.
आजचा व्हिडिओ खूपच खास आहे, कारण यात आपण रविवारच्या दिवशी येणाऱ्या मौनी अमावस्येला करायचे तीन विशेष उपाय सांगणार आहोत. हे तीनही उपाय वेगवेगळ्या समस्यांसाठी आहेत. यामध्ये धनाशी संबंधित उपाय आहे, मनातील इच्छा पूर्ण करण्याचा उपाय आहे आणि जीवनात सुरू असलेल्या अडचणी दूर करण्याचा उपायही समाविष्ट आहे. आपल्या गरजेनुसार तुम्ही यापैकी कोणताही एक उपाय करू शकता. सर्वात आधी आपण पूज्य गुरुजींनी सांगितलेल्या सर्वात सोप्या आणि खास उपायाबद्दल बोलूया. या उपायासाठी तुम्हाला फक्त एक मूठ धणे लागतील. 18 जानेवारी 2026 रविवारच्या दिवशी येणाऱ्या मौनी अमावस्येच्या रात्री ही एक मूठ धणे आपल्या घरातील स्वच्छ आणि सुरक्षित ठिकाणी ठेवायची आहेत. हा छोटासा उपाय जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि शुद्ध मनाने मौनी अमावस्येच्या रात्री केला तर फार लवकर त्याचे चांगले परिणाम दिसू लागतात. गुरुजी सांगतात की मौनी अमावस्येची रात्र अत्यंत शक्तिशाली मानली जाते. अशी मान्यता आहे की याच दिवशी समुद्रमंथनातून माता लक्ष्मी प्रकट झाल्या होत्या. या दिवशी चंद्रमा आपल्या पूर्ण कलांमध्ये असतो आणि त्याच्या किरणांना अमृतासारखे मानले जाते. अशा पवित्र रात्री केलेला उपाय गरिबी, पैशांची कमतरता आणि आर्थिक अडचणी दूर करण्यास मदत करतो. असे म्हटले जाते की या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करतात आणि आपल्या भक्तांच्या घरातून दारिद्र्य दूर करतात. समुद्रमंथनाच्या वेळी लक्ष्मी मातेसोबत कवडीसुद्धा समुद्रातून प्रकट झाली होती. कवडी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय मानली जाते आणि असा विश्वास आहे की कवडीमध्ये स्वतः माता लक्ष्मीचा वास असतो. जेव्हा जेव्हा कवडीशी संबंधित उपाय केले जातात तेव्हा माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि घरात धनवृद्धी होऊ लागते असे मानले जाते. दीपावलीच्या वेळीही माता लक्ष्मीच्या पूजेत कवडी अर्पण केली जाते, कारण तिला लक्ष्मीचेच स्वरूप मानले जाते. ज्या घरात कवडीचे उपाय आणि पूजन केले जाते त्या घरात पैशांची अडचण कमी होते आणि दारिद्र्य टिकून राहत नाही. त्या घरावर माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. म्हणूनच मौनी अमावस्येच्या दिवशी केलेला कवडीचा उपाय जीवनात स्थिर धनयोग निर्माण करतो. यासोबतच हिरवी वेलचीही माता लक्ष्मीला फार प्रिय आहे. हिरवी वेलची, गुलाबाची फुले आणि सुगंधित वस्तू माता लक्ष्मीला लवकर प्रसन्न करतात. जर तुम्ही मौनी अमावस्येच्या दिवशी हा उपाय केला तर एका वर्षाच्या आत त्याचा परिणाम स्पष्टपणे दिसू लागतो. शुद्ध मनाने आणि पूर्ण श्रद्धेने केलेला हा उपाय कोणालाही पुढे जाण्यापासून अडवत नाही. नशीब साथ देऊ लागते आणि अडलेले धनही मिळू लागते. अनेक वेळा असे होते की माणूस खूप मेहनत करतो, पण तरीही त्या मेहनतीचे योग्य फळ मिळत नाही. पैसा येतो पण टिकत नाही, कर्ज वाढत जाते आणि चिंता कायम राहते. जर तुम्ही हा उपाय केला तर हळूहळू कर्जातून दिलासा मिळू लागतो आणि तिजोरी रिकामी राहत नाही. माता लक्ष्मीच्या कृपेने धनवृद्धी होते आणि जीवनात स्थैर्य येते.
हा उपाय अतिशय सोपा आहे. यासाठी जास्त साहित्याची गरज नाही. तुम्हाला 5 साबूत कवडी लागतील. लक्षात ठेवा, एकही कवडी तुटलेली नसावी. यासोबत 5 हिरव्या वेलच्या आणि एक देशी तुपाचा दिवा लागेल. या सर्व वस्तू एकत्र करून घरातील मंदिरात बसावे. सर्वप्रथम देशी तुपाचा दिवा लावावा. तुमच्याकडे फुले असतील तर ती माता लक्ष्मीला अर्पण करा. यानंतर 5ही कवडी आणि 5 हिरव्या वेलच्या एखाद्या भांड्यात किंवा मातीच्या दिव्यात ठेवा. तुम्ही इच्छित असल्यास एका दिव्यात वेलच्या आणि दुसऱ्या दिव्यात कवडी ठेवू शकता. आता तुम्हाला 5ही कवडींवर रोळीने टिळा लावायचा आहे. टिळा लावताना मनात माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचे ध्यान करा आणि मनोमन अशी प्रार्थना करत राहा की माझ्या घरातून पैशांची तंगी दूर होवो. सर्व कवडींवर टिळा लावल्यानंतर त्या माता लक्ष्मीसमोर ठेवा आणि त्यांच्यासोबत 5 हिरव्या वेलच्या देखील ठेवा. लक्षात ठेवा, दिवा आधीपासूनच पेटलेला असावा. यानंतर माता लक्ष्मीचा मंत्र 11 वेळा जप करा. ओम धनाय नमः. मंत्रजप झाल्यानंतर माता लक्ष्मीला भोग अर्पण करा. भोगामध्ये तुम्ही खीर, मिश्री, बताशे किंवा साखर ठेवू शकता. माता लक्ष्मीला पांढऱ्या रंगाच्या वस्तू खूप प्रिय असतात, म्हणून पांढरी मिठाई किंवा साखरेचा भोग देणे शुभ मानले जाते. हे संपूर्ण उपाय मौनी अमावस्येच्या रात्रीच करायचे आहेत, याची विशेष काळजी घ्या. रात्रीचा वेळ माता लक्ष्मीच्या पूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. अशी श्रद्धा आहे की याच वेळी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करतात आणि जेव्हा त्या पाहतात की एखादा भक्त श्रद्धेने त्यांची पूजा करत आहे, तेव्हा त्या त्याला आशीर्वाद देतात आणि त्याच्या जीवनातील धनाशी संबंधित अडचणी दूर होऊ लागतात. आता पूजेमध्ये ठेवलेल्या कवडी आणि वेलच्या पौर्णिमेच्या रात्रीपर्यंत तशाच ठेवा. दुसऱ्या दिवशी या दोन्ही वस्तू पिवळ्या किंवा लाल रंगाच्या कपड्यात बांधा आणि एक छोटीशी पोटली तयार करा. ही पोटली घरात जिथे पैसे किंवा महत्त्वाची कागदपत्रे ठेवता तिथे ठेवा. असे म्हटले जाते की मौनी अमावस्येच्या रात्री हा उपाय केल्यास एका वर्षाच्या आत त्याचा परिणाम स्पष्टपणे दिसू लागतो. कवडी तुमचे भाग्य इतके उजळवते की तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. हळूहळू कामे मार्गी लागतात आणि मनोकामना पूर्ण होऊ लागतात. जे लोक शुद्ध मनाने आणि पूर्ण विश्वासाने माता लक्ष्मीकरिता हा उपाय करतात त्यांना त्याचे फळ नक्कीच मिळते. यासोबतच पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या पांढऱ्या वस्तूचे दान जरूर करा, जसे की तांदूळ किंवा साखर. असे केल्याने घरात पैशांची कमतरता राहत नाही आणि बरकत कायम राहते. आता आपण आणखी एका छोट्या उपायाबद्दल बोलूया, जो मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि घरात सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतो. पिंपळाचे झाड अत्यंत पवित्र मानले जाते आणि अशी मान्यता आहे की तिथे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचा वास असतो. पौर्णिमेच्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा जरूर लावा आणि तो श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या नावाने अर्पण करा. यामुळे घरातील धनसंबंधी अडचणी दूर होतात. विशेषतः मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाखाली दिवा लावणे फार शुभ मानले जाते. जर तुमच्या घराजवळ पिंपळाचे झाड नसेल तर घराच्या ईशान्य कोनात तुपाचा दिवा जरूर लावा. ही दिशा माता लक्ष्मी, कुबेरदेव आणि श्री गणेश यांच्याशी संबंधित मानली जाते.
आता तिसऱ्या आणि शेवटच्या उपायाबद्दल बोलूया. हा उपाय घराला वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा आणि चुकीच्या प्रभावांपासून वाचवण्यासाठी केला जातो. यासाठी सर्वप्रथम घरात कापूर पेटवा आणि त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवा. त्यानंतर घराच्या मुख्य दाराबाहेर दोन तुपाचे दिवे लावा. एक दिवा माता लक्ष्मीच्या नावाने आणि दुसरा श्रीहरी विष्णूच्या नावाने ठेवा. हा उपाय जरी चौटा असला तरी तो अत्यंत प्रभावी मानला जातो. भक्तांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. या पवित्र मौनी अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, हर हर महादेव, जय माता पार्वती. आमचे दुःख दूर करा आणि आमच्यावर आपली कृपा सदैव ठेवाही. आमच्या मनोकामना पूर्ण कराव्यात.